सन्माननीय अशोक भाऊ घोगरे.
अनाऊन्स करणारे कुठे बसलेत? शरदचंद्र पवार गट आता भाषण होईपर्यंत नाही. शरदचंद्र पवार गट नाही, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. तुम्ही जॅकेट घातल्यावर जरा जास्तच तुम्हाला आपल्या सर्वांना नमस्कार. बराच वेळ झालाय, शेवटची काही मिनिटं आपल्या सर्वांची हितगुज करण्याचा प्रयत्न करेन. आप्पासाहेब जगदाळेंनी आपल्याला आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. त्याच्या उत्तमराव जानकरांनी, कविताताई मेहत्रेंनी आपल्याला बरंच काही सांगण्याचा प्रयत्न केलाय. अशोक घोगरे असतील, बाळासाहेब कोकाटे, जयवंत सूर्यवंशी, विजय घोगरे, प्रदीप मामा जगदाळे, अभिजित घोगरे, विजय गायकवाड, रणजित घोगरे, महादेव कांबळे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि विकास लवांडेंसह सगळेच ज्यांनी ज्यांनी भाषण केले ते सगळे आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना बावडेकरांना मी इथं येऊन काही सांगावं एवढा काही मी मोठा नाही याची मला पहिल्यांदा जाणीव आहे. तुम्ही फार हुशार आणि सगळं समजणारी लोक आहात. कोण कुणाचा का प्रचार करतंय हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त कळतं. कुणाचा नाईलाज झालाय हे तुम्हाला माहिती आहे. ज्यांना आयुष्यभर ज्यांच्या बरोबर उभा दावा होता त्यांचाच प्रचार करायला लागणं ह्याच्यासारखं आयुष्यात दुसरं वाईट काहीच नाही. असं होणं बरोबर नाही, मला वाईट वाटतं फार. काहीही पाळी यावी पण असं होऊ नये कधी. तोंड दाबून मुसक्यांचा मार, मराठीत एक म्हण आहे, तुम्हाला माहिती आहे की नाही? ते मनातनं सगळं आहे पण वरनं आदेश आहे आणि वरच्या आदेशाला घाबरणारी महाराष्ट्रात लय जण निघाली. हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मोदी साहेब रोज येऊन पवार साहेबांच्यावर टीका करतात. आता रेसकोर्सच्या निम्म्या खुर्च्या मोकळ्या होत्या, तिथं भाषणात ते म्हटले की 45 वर्षापासून एक भटकती आत्मा महाराष्ट्र में है और वो सारी सरकार अस्थिर करने का काम करती है, पूरे देश में अस्थिरता निर्माण पैदा करने की कोशिश वो कर रहे हैं. याला माहित नाही तो महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि महाराष्ट्राच्या आत्म्याला हिथं सतत येऊन टीका करून जेवढं मोदी बोलतील तेवढं महाराष्ट्र शरद पवारांच्या मागं ठामपणानं उभा राहील. मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आलोय. महाराष्ट्रातलं चित्र मित्रांनो फार बदललेलं आहे. महिनाभरापूर्वी असं वाटायचं की काही खरं नाही आपलं, पण महिनाभरानंतर असं वाटायला लागलं की आता त्यांचं काही खरं नाही. हा आमूलाग्र बदल कशामुळे आला? हा काही एका क्षणात निर्माण झालेला बदल नाहीये. आप्पासाहेब जगदाळे यांनी निर्णय घेतला, असा अनेकांनी पवार साहेबांच्या मागे ठामपणानं उभा राहण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जातोय आमच्याकडे पुढारी कमी आहेत. साखर कारखान्याचे डायरेक्टर, साखर कारखान्याचा चेअरमन एक राहिला नाही हो, सगळे पाक पळून गेले. <laughs> मार्केट कमिटीचा डायरेक्टर, त्याची लगेच इन्क्वायरी चालू होते परत. कोणी बलदंड माणसं आमच्याकडे नसतानाही महाराष्ट्रात अशी सभा शरद पवारांच्या अशा, पवार साहेबांच्या अशा 10 पट याच्यापेक्षा मोठ्या सभा महाराष्ट्रभर होत आहेत. उद्धव ठाकरेंच्या बरोबर देखील प्रचंड मोठा प्रतिसाद लोक देत आहेत. जाईल त्या ठिकाणी महाराष्ट्रातली लोक आज प्रचंड संख्येनं महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहेत. हे कशामुळे झालं? राज्यकर्त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे असं मला वाटतंय. आता राज्यात जाणार आहे त्यामुळे चिंतन करण्याला भरपूर वेळ त्यांना मिळेल, पण राज्यकर्त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे की हे का झालं? 105 आमदार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला चाललेलं सरकार पाडण्याची बुद्धी झाली, पण ज्या पद्धतीनं पाडून आमदार पळवून नेले त्याचा राग मराठी माणसाच्या मनात बसला. आणि मग प्रत्येकाने किती घेतले, पारावर बसून शेतकरी चर्चा करायला लागले. एखादा म्हणायचा 5 कोटी झालेच ते, दुसरा म्हणायचा गप शहाणा आहेस, आपला लय पुढचा आहे, 15च्या आत येणार नाही. तिसरा म्हणायचा शहाणा आहेस, मी 40 आकडा ऐकला. पाचवा म्हणायचा हे येडे एवढ्या स्वस्तात आहे का आपला, आपला लय बेण्याचा आहे, 50च्या आत काय आपला बाबा थांबणार नाही. त्यावेळी आकडे मोजले जायचे, आपल्या आमदाराची किंमत काय झाली असेल की ज्यावेळी पारावर चर्चा होते ना, त्या सगळ्या आमदारांचं करिअर, राजकीय करिअर धुळदाण झालेलं आहे. एक आमदार घेतला आता मित्रांनो पुढच्या वेळी निवडून येणार नाही, अशी आज महाराष्ट्रातली परिस्थिती. एक पक्ष फोडला समजला, पण दुसराही पक्ष फोडला. दुसरा पक्ष फोडताना 40-42 आमदार आमचे गेले. महाराष्ट्रातले मराठी माणसांनी उभे केलेले 2 पक्ष फोडले आणि महाराष्ट्रामध्ये 200 पेक्षा जास्त आमदार आमच्या बाजूला आहेत अशी शेखी मिरवणारं भारतीय जनता पक्षाचं सरकार आज घाईला का आलं, हा माझा त्यांना खरा सवाल आहे. आपण सगळ्यांनी महाराष्ट्रभर हे 2 मराठी माणसांचे पक्ष फोडल्यानंतर जी सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे ती यांना आवरणा झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या निवडणुका 5 टप्प्यात घेण्याचा गरज त्यांना निर्माण झाली. कारण प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघात साहेबाला आणल्याशिवाय आपलं काही खरं नाही असं समजणारी लोक तिकडं आहे. रोज मोदी साहेबांच्या सभा चालू आहे. अमित शाह येतात आणि सांगतात महाराष्ट्रात शरद पवार साहेबांनी काय केलं ते आम्ही सांगू महाराष्ट्राला, पण अमित शाह तुम्ही गुजरातसाठी काय केलं हे तरी एकदा आम्हाला कळू दे. एखादी गोष्ट माहिती आहे का तुम्हाला की अमित शहानी गुजरातसाठी केलं आणि गुजरातचं भलं झालं?
Sharad Pawar साहेबांना सतत येऊन या ठिकाणी टार्गेट का करतायत? तर महाराष्ट्र शरद पवार साहेबांच्या मागे उभा आहे हे आज सिद्ध व्हायला लागलेलं आहे. कारखान्याचा आमच्या बाजूला असणारा चेअरमन असला, त्याचा कारखाना सील केला. इकडंच इकडं जरा सोलापुरात गेला तर एक आमचा अभिजित पाटील आहे, त्याला पाक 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 दम दिलाय, त्याचा कारखाना सील केलाय. त्याला सांगितले, इकडे येतोयस का तुला आत घालू, तू इकडं नाही आलास तर तुझं काय खरं नाही. सामान्य माणसांना ह्या गोष्टी आवडत नाही. कोल्हापूरला सतेज पाटील, बंटी पाटील त्यांचा कारखाना आहे. परवा त्यांना कारखाना बंद करायची पर्यावरण खात्यानं नोटीस दिली, फायनल क्लोजर. का? तर ते शाहू महाराजांचा प्रचार करतात. गणपतराव पाटील सारे पाटलांचा दत्त साखर कारखाना, अतिशय उत्तम चाललेला कारखाना, क्लोजरची नोटीस दिली. का? तर ते त्या ठिकाणी शिवसेनेच्या सत्यजित पाटील या उमेदवारांचा प्रचार करतात. ते सयाजी त्यांचं हॉटेल आहे DY पाटलांचं, त्यातला बार सील. का? ते शाहू महाराजांचा प्रचार करतात. या देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये अशी कधीही संस्कृती नव्हती की विरोधकांचा सगळा आर्थिक स्रोत मोडायचा, त्याचा संसार पूर्णपणाने उद्ध्वस्त करायचा आणि त्याला धमक्या द्यायच्या, अशी पद्धत महाराष्ट्रात कधी नव्हती. मध्ये एकदा मोदी साहेब तिकडं ह्याला गेले, काय त्याचं नाव, तिकडं ते 70,000 कोटीचं त्यांनी भोपाळला, खरं म्हणजे मोदी साहेबांचे आभारच मानायला पाहिजे. भोपाळला त्यांनी एक घोषणा केली, माझा सगळा पक्षच तिकडे गेला. मित्रांनो, आज मी महाराष्ट्राला आणि देशाला सांगू शकतो की शरदचंद्र पवार पक्ष, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आहे. आमच्यातले जे काय होते ते सगळे तिकडे गेल्यामुळं सगळ्यात स्वच्छ पक्ष कुठला, तर तो आता आमचा पक्ष झालेला आहे. पण लोकांची भावना का अशी आहे? याचं प्रमुख कारण तुमच्या खिशात जेवढं जेवढं आहे ते काढायचा उद्योग या सरकारने केलेला आहे. तुमच्यावर जी कर आकारणी आहे त्याचा कधी अभ्यास केलाय? तुमच्या शेती अवजारावर 18%, 12% कर, तुमच्या खत खरेदी 1 लाख रुपयाचं खत खरेदी करून टाकलं रानात तर त्याच्या आधी 18,000 रुपये केंद्र आणि राज्य सरकारला तुम्ही भरता. तुमचा घरखर्च 50,000 रुपये तुम्ही चालवत असाल तर त्यातही 18% 9,000 रुपये दर महिन्याला तुम्ही केंद्र आणि राज्याला पैसे भरता. वर्षभराचा संसार करता त्यावेळी लाख सव्वा लाख रुपये केंद्र आणि राज्याला तुम्ही दिलेले असतात. वर्ध्यात एके ठिकाणी सांगितलं की सोयाबीन बापाने 7,000 रुपयाला विकायला पाहिजे होतं. बाप ज्यावेळी बाजारात गेला त्यावेळी त्यानं सोयाबीन नाईलाजानं 4,000 रुपयाला विकलं. 50 क्विंटल सोयाबीन विकून बाप ज्यावेळी घरी आला त्यावेळी बाप डोक्याला हात लावून बसला. 50 क्विंटलचे 3,000 रुपयाप्रमाणे कमी आलेले 1.5 लाख रुपये मोजत बाप बसला की 1.5 लाखाचा मला फटका बसला. का तर केंद्र सरकारची धोरणं चुकीची आहेत म्हणून मला हा फटका बसला हे बाप सांगतोय. आणि दुसऱ्याच मिनिटाला पोरग चेक घेऊन येतोय, मोदी साहेबांनी 6,000 रुपये बाबा पाठवले, त्याचं कौतुक. अरे बापाला 1.5 लाख रुपयाचा फटका बसला चुकीच्या धोरणानं आणि इकडं त्याला 6,000 रुपये मिळाले. राज्य सरकारचे 6,000 12,000 करातच आपण लाख सव्वा लाख रुपये ह्यांच्या तिजोरीत भरतोय. त्या ठिकाणी आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने किती घेतले. आप्पासाहेब जगदाळे बारामतीला काही खरेदी करायला गेले, मोरगावला परत दर्शनाला गेले. आप्पासाहेबांच्या खिशात जाडजूड पाकिट होतं, एकानं पाकिट मारलं, पाकिट मारून उघडलं पाकिट तर बघतोय तर आप्पासाहेबांचा एकदम सोजवळ गोंडस चेहरा. त्याला वाटलं ह्या माणसाचं पाकिट मारलं हे काय बरं केलं नाही आपण. त्यानं पाकिटात बघितलं तर 20,000 रुपये, तो 17,000 रुपये काढून खिशात ठेवतो, 3,000 रुपये तसेच ठेवतो. आप्पासाहेब मोरगावच्या गणपतीला नमस्कार करायला आत शिरतात तेवढ्यात हा जातो आणि म्हणतो, साहेब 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 हे बघा हे तुमचं पाकिट कुठं मिळालं? नाही इथं पडलं होतं म्हणलं. आप्पासाहेबांना वाटतं मोरगावचा गणपती आपल्याला पावला, पृथ्वीवर सगळ्यात प्रामाणिक माणूस ह्योच आपल्याला भेटला म्हणून आपलं पाकिट आपल्याला परत मिळालं. तो आप्पासाहेबांना पैसे देतो, पाकिट देतो आणि निघून जातो. आप्पासाहेब देवाची प्रार्थना वगैरे करून बाहेर येतात आणि मग आप्पासाहेबांनी लक्ष येतं, जरा पाकिट जरा बारीक झाले, हलकं दिसतंय. आप्पासाहेब काढून बघतात तर 17,000 रुपये त्यानं काढलेले असतात, 3,000 रुपये आप्पासाहेबांच्या पाकिटात असतात.
अशी पाकिटमारी भारतीय जनतेची आज या केंद्र सरकारमध्ये बसलेल्या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. तुमच्या खिशातनं सगळे पैसे काढायचा उद्योग आज चालू आहे. तुम्ही म्हणाल त्या गोष्टीमध्ये आज तुमच्या चप्पल देखील तुम्हाला जीएसटी भरून घ्यावी लागते. आमचं सरकार होतं, स्वस्त चपला कराच्या बाहेर होत्या. तुमच्या अंगावर घातलेल्या कापडावर आम्ही कधी जी कर लावलेला नव्हता. मूल्यवर्धित कर प्रणालीत वॅट होता, नव्हता लावला. तुमच्या शर्टवर कर आहे, पॅन्टवर कर आहे, साडीवर कर आहे, टोपीवर कर आहे, चपलेवर कर आहे, अंडरवेअर बनियनवर पण कर आहे. या देशात आता काहीही कराविरहित मिळत नाही हे लक्षात घ्या. तुम्ही बावड्यातल्या कुठल्याही दुकानदाराच्याकडे जावा, जे घ्याल ते कर भरूनच घेतलेलं असतं. इंदापूरच्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, इंदापूरच्या व्यापाऱ्यांच्याकडे आता एक एक दोन दोन नोटीस आलेल्या असतील जीएसटीच्या. सगळे व्यापारी, लहान मोठे व्यापारी हैराण झालेले आहेत. जीएसटीची नोटीस आली की तो जातो पळत चार्टर्ड अकाउंटंटकडे, सीए कडे. सीए म्हणतो, काय तुम्ही काळजी करू नका, एक 40-50 हजार रुपये खर्च येईल, मी सगळे सेटल करतो. अशी सेटलमेंट चालू आहे सध्या. या देशामधला सगळ्यात मोठा आतापर्यंतचा भ्रष्टाचार कुठला? इलेक्ट्रल बॉन्डचा. खाने न दूंगा न खाऊंगा हे सगळं जे होतं ते 10 वर्षापूर्वी होतं, पण 5 वर्षापूर्वी यांनी एक कायदा आणला आणि सांगितलं की राजकीय पक्षांनी देणग्या गोळा करायला काही हरकत नाही आणि गोळा करताना कुणी कुणाला देणगी दिली हे कळू नये म्हणून इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करायचा. बॉन्ड बँकेत रिझर्व्ह स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन 10 कोटी दिले की ते कागद देतात. ते कागद तुम्ही आणून राष्ट्रवादीला दिले की राष्ट्रवादीने बँकेत भरले की 10 कोटी त्यांच्या नावाने. पण कुणालाही कळणार नाही की कुणाचा बॉन्ड घेतला आणि कुणी कुणाला दिला. अशी गुप्त व्यवस्था केली. हा देश लय पोचलेल्या लोकांचा देश आहे, साधी नाहीत या देशातली लोक. लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेली. सुप्रीम कोर्टाने सांगितलं सगळे आकडेवारी द्या, कुणी कुणाला कधी दिले. स्टेट बँकेचा एमडी म्हटला, चेअरमन म्हटला 4 महिने लागतील. ते म्हटले 48 तासात माहिती जाहीर करा, नाही तर तुम्हालाच बघून घेतो. माहिती ज्यावेळी मित्रांनो जाहीर केली त्यावेळी असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाने 8 ते 10 हजार कोटी रुपये यातनं गोळा केले. ते गोळा केले तर हरकत नाही, दुसऱ्या पक्षाने 100, 200, 400 कोटी गोळा केले, पण ह्यांनी गोळा केलेल्या पैशामध्ये प्रत्येकाला ईडीची नोटीस आहे. ईडीची नोटीस आली की देणगी आली.
येळीत आत घालतो म्हणून निरोप गेला की देणगी आली, आत घातला की त्याला बाहेर काढताना देणगी आली, इन्कम टॅक्सची नोटीस आली, देणगी आली. असे सगळ्यांच्याकडून खंडणीच्या सारखे पैसे गोळा करण्यात आले. या भारतीय जनता पक्षाने ही पैसे गोळा केले, हेही समजू शकतो. औषध कंपन्या आहेत की नाही, औषध कंपन्या, त्या औषध कंपन्यांच्याकडून ज्या गोळ्या औषध मिश्रण तयार करतं ते मिश्रण रिजेक्ट झालं, मानवी शरीराने कन्झ्युम करू नये अशा काही गोष्टी असतील म्हणून त्यांनी ते रिजेक्ट केलं. ते रिजेक्ट केलेली औषधं मान्य करायला लावली, त्यासाठी देखील देणग्या घेतल्या. त्यामुळे या देशातल्या सामान्य माणसाच्या जीवनाची किंमत नाहीये. आणि म्हणून मित्रांनो, सावध होण्याचा काळ आलेला आहे. मी मगाशी सांगितलं, या देशात मनमोहन सिंग होते त्यावेळी 56 लाख कोटी कर्ज होतं, आता 210 लाख कोटी कर्ज आहे. 210 लाख कोटी कर्ज गेल्यामुळे